तर हे बघा, गणपतीची फुले असं म्हणतात ह्या ह्या फुलांना. परी हे पकड जरा. तर आत्ता ना ही छोटी मुलं आहेत शाळेमधली, ते आत्ता रानातून जाऊन आली आणि त्यांनी ना ही फुलं घेऊन आलेत. हे तुम्ही तुम्हाला मी दाखवते. हे बघा, फुल आहे हे आणि ह्याचे गणपतीला त्याच्या देठांचा असा हार करतात आणि खूप सुंदररित्या त्याचा हार बनतो. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा शाळा सुटली की पहिल्यांदा जायचं डोंगर कपाडात, जिथे जिथे फुलं फुलांची अशी झाडं असतात, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, ही अशी फुलं आहेत आणि त्याच्यानंतर ही झाडं बघा अशी आहेत आणि ही पोरं बघा आता तोडतायत खूप छान प्रकारे. आणि ही झाडं आहेत ना ह्याची ह्याची इथे बघा कळ्या वगैरे पण आलेल्या आहेत. खूप सुंदररित्या ह्याची फुलं असतात आणि गणपतीला ह्याच फुलांचा हार गावच्या साईडला तरी घातला जातो. तर परीला पण आमच्या खूप आवडलेत बघा ही फुलं. तर ह्या फुलांचा आपण हार करणार आहोत. तर हे बघा, खूप सुंदर अशी फुलं आहेत आणि फुलांचा वास घ्यायचा नसतो आणि कुठली फुलं वास घेऊन गण बाप्पाला व्हायची नसतात, त्याच्यामुळे आपण त्याचा वास नाही घेणार आहेत. तर बरेच दिवसांचा प्लॅन होता आणि फायनली आज मी एकदम शॉर्ट मीटसाठी आमची शाळा आहे चांदकची, चांदकची शाळा आहे मराठी शाळा. तर मराठी शाळेतल्या मुख्याध्यापिका आहेत फरीदा पाटील बाई. ते माझे नेहमी व्हिडिओ बघतात आणि अक्षरशः मला त्यांचे कॉम्प्लिमेंट्स प्रत्येक व्हिडिओला असते आणि त्यांचं म्हणणं असतं की प्रियांका तुझे व्हिडिओ खूप खूप आवडतात आणि पुन्हा पुन्हा पाहावेसे वाटतात. तर आमचं अजून असं भेटणं बोलणं जास्त झालेलं नाही आहे, पण आज मी चालले शाळेकडे त्या बाईंना भेटण्यासाठी. चला आपण बघतोय तर आपण बघतोय ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदक. खूप आठवणी आहे, त्याचा वेगळा ब्लॉग करणारच आहे मी लवकरच. आणि इथे बघा पोरांचा गोंधळ चालू आहे सगळ्या, खूप सुंदर इथे सगळे बघतायत वाट, अरे हाय पण करतायत. खूप छान प्रकारे हे लोक बघा रिंग सोबत खेळत आहेत, छोटी छोटी मुलं. काय ते दिवस होते ना. हाय हॅलो, फरीदा पाटील बाई कुठे आहे सांगाल का? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ह्याचा एक स्पेशली ब्लॉग आपण करणार आहोत नंतर, ठीक आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन केलेत, वाव यार. हे बघा दप्तर. हाय. तर आपण आता आलो आहोत चांदकच्या मराठी शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये. आणि इथली शाळा तुम्हाला आता पाहून तुमचे जुने दिवसही आठवतील, पण ही शाळा पूर्ण रिनोव्हेशन झाले आहे आणि बघून एवढं छान वाटतंय ना, पण थोडीशीच खंत वाटते की आमच्या वेळेस हे नव्हतं आणि पाहिजे होतं हे. आता तुम्ही बघाल या भिंती, इथले फळे, सगळं काही इथले भाषणं वगैरे आहेत, ह्या सगळे सुविचार, ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. खूप छान प्रकारे त्यांनी डेकोरेट केले. आपण आता टूर करूयात शाळेची, चांदकची मराठी शाळा. चला तर हे बघा खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे ह्यांचा.
वर्ग शिक्षिका सौ फरीदा आदम पाटील ह्या मुख्याध्यापिका आहे शाळेच्या आणि अतिशय छान त्यांनी प्रगती केली आहे. जेव्हापासून त्या इथे जॉईन झालेत ना, मला गावातले प्रत्येक जण सांगतं की खूप छान प्रगती आहे, मुलांना खूप छान संस्कार आणि शिकवणूकही त्यांची चांगली आहे. तर हे बघा, हा फळा आहे त्यांनी सजवला आहे मस्त. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदक इथूनच सुरुवात आहे आणि फळ्यावरती खूप छान. आणि त्याच्यानंतर बघा कार्टून, बापरे लहानपणी आम्हाला एवढं आवडायचं ना, किती छान आहे ना आजकालच्या मुलांना हे सगळं. तर इथे बघा एक ते शंभर पर्यंत अंक. त्यानंतर हे काय आहे दिनविशेष, तीन जानेवारीला काय असतं, तर हे बघा दिनविशेष आहे. तीन जानेवारीला बालिका दिन, जे जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते सगळं काही इथे आहे. म्हणजे हे सगळं पाहून मुलांच्या डोक्यात ते फिट राहणारच कायम, ह्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे बघा दरवाजावरती सुद्धा फुलपाखरूची डिझाईन आहे आणि एम स्क्वेअर सी फॉर्म्युला आहे आणि खूप सुंदर प्रमाणे त्यांनी एवढं डिझाईन केलंय ना आणि फुल फ्रेश लुक आहे. आणि बघा टीव्ही सुद्धा आहे एल ई डी यार. इथे आम्हाला घरात सुद्धा टीव्ही नव्हता आमच्या लहानपणी, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असायचा. कलर टीव्ही बघायला आम्ही दुसऱ्यांकडे जायचो लिटरली. अभ्यासासाठी ना फक्त अभ्यास करायचा आहे, टीव्ही वगैरे बघायचा नाही. ह्याच्यामुळे माझ्या घरच्यांनी, माझ्या वडिलांनी सुद्धा कधीच आमच्या आम्हाला केबल वगैरे बसवून दिले नाही. पण आता इथे तुम्ही बघाल शाळेमध्ये एल ई डी टीव्ही आहे. वा, म्हणजे किती भारी यार आजकाल. हा ना, ते बघा हे इंग्लिशचं पण इथे आहे प्रिपोजिशन्स. त्याच्यानंतर इकडे टीव्ही आहे आणि इकडे लहान मुलांना ज्या पण पार्ट ऑफ बॉडी, ओके, झाडे लावा झाडे जगवा. खिडक्याही इथे सोडल्या नाहीत, खिडक्यांवरती सुद्धा सगळं काही कार्टून आणि मुलां हम्म हा दोन्ही साईडला हाफ हाफ कार्टून केले, छान, खूप सुंदर. आणि ह्या साईडला सुद्धा सूर्य असा डोकावतोय, किती मस्त वाटतंय ना.
तेच की, आणि खाली झाडे लावा.
आणि एवढं क्यूट वाटतं ना कार्टून मध्ये तो सूर्य बघायला, की लहान मुलांच्यासाठी, लहान मुलांपेक्षा आम्हाला पण ते बघायला छान वाटतंय बाबा. तर मग असं सगळं क्लायमेट असेल ना तर का नाही अभ्यासामध्ये मन गुंगणार यार, है ना. गुंगायलाच पाहिजे सगळ्यांना, मस्त मार्क्स चांगले चांगले पडायलाच पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा, खूप सुंदर. आणि त्याच्यासोबत त्यांनी इथे सगळं छानही मेंटेन केलंय बघा, ज्या पण गोष्टी लागतात शाळेसाठी. हे काय आहे, गणित, मराठी विषय,
त्याच्यात अभ्यासक्रमाची त्याच्यामध्ये कसं आता वाक्य तयार करणे, तर याच्यामध्ये असे वेगळे वेगळे
हां हां हम्म
कार्ड असतात आणि त्याच्याप्रमाणे वाक्य तयार करायची, चित्रावरून वाक्य तयार करायची. उदाहरणार्थ आता हे चित्र, चित्रावरून वाक्य तयार करणे.
अच्छा
आता मुलं वाक्य तयार करतात.
अच्छा, तीन विषयांचे, ओके.
इंग्रजीसाठी गणितासाठी पण आहे कार्ड.
हा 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 ओके. आणि पृथ्वी ती अजून तशीच आहे काय?
चित्र वर्णन.
तीच आहे का पृथ्वी आमच्या आमच्या काळातली?
नाही नाही, नवीन आणली ही आता.
नवीन आहे, मला तीच आठवते.
नवीन आणली बाबा, नवीन नवीन आहे पृथ्वी.
तर मोरे गुरुजी असायचे आणि पृथ्वी आठवते मला.
नाही नाही, नवीन आणली पृथ्वीचा गोल नवीन आहे, नवीन आणलाय.
खूप सुंदर, मस्त आहे.
हे मी स्वतः तयार केलेलं आहे अंकांसाठी.
हा हा काय?
हा, हे हे स्वतः आपलं तयार केलेलं आहे अंकांसाठी.
हम्म, दाखवा असं उभं करून दाखवा असं.
अंक म्हणजे मुलांना कुठलीही अंकाशी ओळखता यावी.
अच्छा. हा, खूप छान प्रयत्न आहे तुमचा. जे जो पण म्हणजे तुम्ही एफर्ट्स घेता, जे पण एफर्ट्स घेता ते मुलांच्या अभ्यासातून दिसतं. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. वा, काय एक नंबर आहे हा सुविचार, एक नंबर वाटला. त्याच्यानंतर चंद्रयान मोहीम आता नुकतीच झाली आपली दोन हजार तेवीस लेटेस्ट.
झालेली आहे, त्यामुळे ते पण घेतले, म्हणजे मुलांना त्यांच्या ज्ञानात भर पडते.
हा, चंद्रयान मोहीम आणि छोटा भीम पण दाखवला आणि चुटकी, अरे बापरे.
त्याच्यानंतर इथं वन टू हंड्रेड दोन हजार तेवीस छोटा भीम. हा, आणि त्या ट्रेनवर म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, संडे, मंडे असं पण केलेलं आहे.
हम्म. अच्छा, बापरे, किती बारीक बारीक निरीक्षण कराल तर किती गोष्टी आहेत छोट्या. खूप मस्त. आणि मराठीतले महिने सुद्धा बघा. पूर्वी आमच्या वेळेस आहे ना, हे जे डिझाईन आहे ना ते सेम तसंच असायचं, फक्त इथे फळे असायचे. आणि दरवर्षी शाळा शाळा सुरू झाली की ते फळ्यांवरती ही अशी मराठी मराठी महिने हे सगळं असं हाताने सगळं करायचं.
होते की फळेमध्ये. हा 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 हा,
आता हे हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे ना, टेन्शन नाही.
बरोबर. संक्षिप्त रूप.
हा,
Aren't, are not, let's let's, did not,
सगळं काही डोक्यात फिट बसेल रोज रोज पाहून पाहून, है ना.
पहिली ते चौथीच्या मुलांना पूर्ण अभ्यासक्रम पुरेल इतका.
हा.
आणि प्रज्ञाशोध परीक्षा म्हणा, स्कॉलरशिपसाठी, स्पर्धा परीक्षांसाठी ह्या सगळ्या बारीक बारीक सारीक गोष्टी आहेत त्या घेतलेल्या आहेत पूर्ण आहे.
हम्म. हा, बरोबर. हा,
आणि हे असं चिटकवून म्हणजे आता हे साधे
तक्ते केलेत आणि ते पूर्ण याला चिकटवलेत मुळाक्षरे.
चिटकवले, म्हणजे हा इकडचा फळा आता तो फळा नवीन आल्यामुळं हे केलेलं आहे. इथं इथं पण छान आहे कलर्स.
ओके. अच्छा, बलून्स मध्ये आहेत सगळे कलर.
त्याच्यानंतर हा बलून्स मध्ये कलर.
हा, खूप मस्त. आणि कार्टून मध्ये मुलांना पाहायला फार आवडत. शिक्षण हा मानवाचा तिसरा डोळा आहे, अगदी बरोबर आहे.
हो,
आणि शिक्षण हे वाघिणीचंही दूध आहे. तो जो शिक्षण घेतो, वाघिणीचं दूध जो पितो तो म्हणे गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
देतो त्याला राहत नाही.
खूप मस्त. पिल्लू दर्शक शब्द, अरे मला हे खरंच पाहिजेत.
हो, सिग्नल, ट्रॅफिक सिग्नल समथिंग.
अच्छा, ट्रॅफिक सिग्नलसाठी आहे, म्हणजे त्यांनी प्रॅक्टिकल लाईफमध्ये सुद्धा कलर्सचं त्यांनी हे दिलंय, एक सिग्नल दिला आहे त्यांनी पण.
हा, प्रॅक्टिकल लाईफ मध्ये बरोबर आहे. हम्म हम्म.
इथे पिल्लूदर्शक शब्द आहेत खूप छान छान, जे आपल्याला पण अभ्यास करायची गरज आहे. खरंच आपल्यालाही माहीत नाहीये नक्की. सिंहाचा छावा, वाघाचा बछडा, मेंढीचं कोकरू, हरणाचं पाडस, वाव, आणि माणसाचं बाळ, खूप मस्त. आणि इकडे अपूर्णांक संकल्पना आहेत.
हा, आता ह्याच्यामध्ये कसं आहे, संकल्पमध्ये किलोग्रॅम म्हणजे एक किलोग्रॅम पूर्णमध्ये एक हजार ग्रॅम, अर्धा म्हणजे पाचशे ग्रॅम, पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम, पाऊण म्हणजे सातशे पन्नास, सव्वा म्हणजे एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म हम्म हम्म. हा. हम्म.
आता लिटर घेतलं तरी आहे.
हम्म.
रुपया, रुपया म्हणजे एक पूर्ण असतो तेव्हा शंभर पैसे, अर्धा पन्नास पैसे, पंच्याहत्तर पैसे, अशा पद्धतीनं तास, मिनिटे, डझन.
हा.
आता डझन म्हणजे काय मुलांना माहीत नसतं.
डझन मध्ये.
बारा वस्तू, अर्धा डझन म्हणजे सहा, पाव म्हणजे तीन वस्तू, पाऊण म्हणजे नऊ, पंधरा म्हणजे सव्वा.
बरोबर. हम्म. परी हे बघतेस का, ते शिकवतात आपल्याला.
त्याच्यानंतर वर्ष, वर्षामध्ये पण बारा महिने असतात.
बारा महिने.
सहा महिने म्हणजे अर्ध वर्ष, पाव वर्ष म्हणजे तीन महिने, नऊ महिने म्हणजे पाऊण, पंधरा महिने. अशा पद्धतीने हा
हा, पंधरा महिने. हे तुम्ही वाचता ना हे रोज सगळं? पोरांना वाचता का? मी एक्झाम घ्यायला येणार आहे एक दिवस.
आता यांना हा अभ्यासक्रम नाही, पण चौथीला आहे हा, आता दुसरीला हा नाही.
हम्म.
आता हे यांचं पाठ आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, अगदी महिने पद्धतीने सांगतात मुलं हे.
अच्छा. हा, जानेवारी फेब्रुवारी. बरोबर. छान. राष्ट्रपिता महात्मा गांधी, स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर. ओके. त्यानंतर इकडे लेखक व कवी याचंही त्यांना नॉलेज देण्यासाठी बघा इथे भिंतींवरती लिहिले. साने गुरुजी म्हणजे त्यांचं पूर्ण नाव, आचार्य अत्रे म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे. बापरे, खूप सुंदर इथे त्यांनी सगळं डेकोरेट केलेलं आहे. खूप छान. घरदर्शक शब्द, वाव. कोंबडी, खुराडे, मधमाशी, काय काय म्हणून नाहीये बघा ना. इथे झाड पण आहे, त्याच्यावरती एक माकड दाखवले, नैऋत्य दिशाही दाखवले. म्हणजे ह्या तर ह्या पूर्ण एका वर्गामध्येच आहे ना, एका अख्खं अख्खं म्हणजे मला वाटते प- पहिलीचा पूर्ण वर्ष, पूर्ण वर्षामध्ये जे काही गोष्टी आपण शिकू त्या एका वर्गामध्ये त्यांनी दिल्या आहेत. म्हणजे कॉर्नरला इकडे दिशाही दिलेल्या आहे नैऋत्य म्हणून, आणि सगळं काही सुविचार, लेखक, कवी, अपूर्णांक संख्या, सगळे विषय एका वर्गामध्ये घेतलात. एक म्हणजे खूप भारी, मला आवडली ही concept. Form questions, from questions, what, why, who, where, wow, सगळं काही आहे इथे बघा. त्याच्यासोबतच इथेही बघूयात आपण दैनंदिन टाचन. आईला आठवले मला हे टाचन. खूप सुंदर प्रकारे त्यांचं हस्ताक्षर पण खूप मस्त आहे. फरीदा पाटील बाई यांचं क कौतुक करावं तितकंच कमी आहे, मी आजही म्हणेल, कारण त्या म्हणजे एवढ्या रुळलेल्या शिक्षिका आहेत ना की अशी शिक्षिका आपल्या शा चांदकला मिळाल्यात भाग्य समजेल मी. खूप सुंदर त्यांचं हस्ताक्षर बघा ना. आज मी हे बघा, इथून शाळेला सुरुवात होते, इकडे गेट आहे आणि ते बाहेरच्या साईडला तिकडे मेन गेट आहे आणि हे पूर्ण पटांगण आहे चांदकच्या शाळेचं. इकडे बघा. आणि आमचं लहानपणही इथेच गेलेलं आहे, इथेच आम्ही बागडलोय, खेळलोय सगळं काही. पहिली ते चौथीपर्यंत आमचं आमची शाळा हीच. पण आज ही शाळा चेंज झाली आहे, म्हणजे शाळा तीच आहे पण नवीन रूप आलं आहे त्या शाळेला. रंगरंगोटी केलेली आहे, छान डेकोरेशन केलं आहे. जसं मुलांना पाहिजेत तशा सगळ्या गोष्टी कार्टून स्वरूपामध्ये आहेत जे पाहिजे ते. आमच्या वेळेस हे नव्हतं, पण आज मुलांची संख्या इथे फार कमी आहे चांदकमध्ये.
तर तुम्ही तुम्हाला दाखवते मी पूर्ण शाळा. रे बघा इकडे खेळतायत छान प्रकारे मुलं आणि तीच शाळा आहे आणि आठवणी ताज्या होत आहेत. ही आवडते माझं मनापासून ही शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा. वा, खूप सुंदर. आणि मला वाटते स्वामी विवेकानंदाचं ते जे चित्र आहे ना ते आमच्या काळातल्या असल्यापासूनचं आहे, म्हणजे खूप वर्ष झाले आता. तर आम्हाला टिके गुरुजी होते, टिकेबाई होत्या, भोसलेबाई होत्या, जाधव गुरुजी होते, चव्हाणबाई होत्या, मंडलकरबाई म्हणजे बोडरेबाई होत्या. त्या आजही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि आम्ही भेटतो पण एकमेकींना. आताही त्या गणपतीसाठी येणार आहेत माझ्या घरी. त्याच्यानंतर अजून बरेच जण होते, आठवणी आहेत खूप सगळ्यांच्या. आणि मोरे गुरुजी होते, Pawar sir, More sir, Pawar sir म्हणून होते. मोरे सर मुख्याध्यापक होते. आणि त्याच्यानंतर जास्त कॉन्टॅक्टच नाही झाला कधी, पण आज आपण खूप वर्षानंतर त्या आठवणींना उजाळा देतोय. तर टिके गुरुजींची एक आठवण माझ्याकडे आहे, ती म्हणजे मला लहानपणी छोटी असताना ना गजरा घालायची खूप हौस होती. म्हणजे माझे केस असायचे एवढे एवढेसे, पण गजरा असायचा एवढा मोठा. तर टिके गुरुजी असायचे ना ते मला बोलवायचे आणि माझा गजरा असा हाफ कट करायचे. <laughs> तर खूप मस्त ती एक आठवण आहे की मी मोठा गजरा घालून यायचे आणि टिके गुरुजी ते हाफ करायचे. त्याच्यानंतर अजून एक त्यांची आठवण म्हणजे इकडे स्टेज असायचं आणि शाळेमध्ये स्टेजवरती आम्ही दोघी, शिव आणि आम्ही दोघी जण एक गाणं बोलायचो, ते म्हणजे सखू तुला सोनारं बोलवितो. आणि मग आम्ही असं बोलायचो, कशाला मेला बोलवितो, बांगड्या भरायला बोलवितो. मग असं गाणं असायचं ते, तुझ्या बांगड्यांना लागू दे काडी, माझी नवरंगी नवार साडी. हे गाणं त्यांना खूप आवडायचं, आम्हाला रोज ते म्हणायला लावायचे आणि स्टेजवरती पण आम्ही ते परफॉर्म केलं होतं पहिलीच असताना. आपल्याला इथे छोटी छोटी मुलं बघा पाहायला आले, तर आपण विचारूयात त्यांना आपल्याला ते ओळखतात की नाही ओळखतात. काय मला ओळखतं की नाही तुम्ही लोक? बापरे, एवढा उत्साह. बरं सांगा बरं माझं नाव काय आहे?
Priyanka Khamkar.
बापरे, खूप सुंदर. आणि माझा डायलॉग काय आहे माहिती तुम्हाला? प्रियांका. बरं माहिती आहे. बरं आता मी बोलते, बघू तुम्हाला येतोय की नाही. ठीक आहे की तर मी म्हणत असते ना प्रत्येक वेळेस तुम्हाला की सगळ्यांनी खूप एन्जॉय करायचं. कसं एन्जॉय करायचं? येस, तुम्ही पण सगळे एन्जॉय करणार ना मग? खूप उत्साह आहे, वा, मला खूप आवडला यांचा उत्साह, खूप मस्त. तर उद्या गौरी गणपती आहे, आमच्या घरी सगळ्यांनी यायचंय, ठीक आहे सगळ्यांनी. तर बाई पण आल्या आहेत आपल्या. तर ह्या फरीदा पाटील बाई आहेत आणि खूप सुंदर त्यांचं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी वाटेल मला, कारण मी जेवढं पण त्यांच्याबद्दल ऐकून आहे, आज मी प्रत्यक्षात भेटायला पण आली. जसं की इन्स्पेक्शनच मी करते त्यांचं लाईव्ह, मी सगळ्या गोष्टी बघितल्या. अतिशय हस्ताक्षरापासून सगळं त्यांनी व्यवस्थित एवढं मेंटेन केले ना, लाजवाब आहे. आणि तुमच्यासारखे शिक्षक आमच्या चांदकला भेटावेत, खरंच आमचं भाग्य म्हणेल मी. आणि सगळ्या मुलांनी शिकून घ्यायचं आहे त्यांच्याकडून, त्यांचं पण नाव काढायचं आहे.
फक्त आवाज नाही पाहिजे आपल्याला, प्रगती पण पाहिजे. काय प्रगती पण पाहिजे, दिसणार ना? बरं, नक्कीच. आणि पाटीलबाई तुम्हाला खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडूनच.
तू आमच्या शाळेत आलीस, आमचा व्लॉग तयार करतीये, व्हिडिओ केला आणि इतक्या उत्साहानं वगैरे सगळं अगदी करतेस दरवेळेस, त्याबद्दल आमच्या शाळेकडून तुझे खूप खूप आभार.
हो, thank you, खूप thank you. खूप खरंच छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. आणि पुन्हा आपण येऊया, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांचं ब्लॉग करूयात छान प्रकारे. ठीक आहे, चला बाय. तुम्ही तर खूप छान वाटलं मला ह्या शाळेला भेटून, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आणि अगदी सहजच प- फरीदा पाटील बाईंचं माझे एक गाठ घ्यायची होती, भेटायचं होतं म्हणून मी आलेली. आणि इथल्या मुलांनी सगळ्यांनी एवढा छान प्रतिसाद दिला, अनएक्सपेक्टेड, खूप सुंदर वाटलं मला. आणि पुन्हा येत राहील मी शाळेकडे आणि पुन्हा ह्या मुलांना पुन्हा पुन्हा भेटेन. ठीक आहे, आपण पिकनिकला पण जायचं आहे धरणावरती चांदकचं, चालेल? जाऊया. ठीक आहे, चला मग जाते आता मी. Bye bye, see you. <laughs>